बघा, ज्यावेळेस मी तळ्यात म्हणेल, पुढं मळ्यात, चुकलं की समोरच्या खळ्यात. आणि लक्षात, तुमच्यापैकी दोन जणींना पैठणी साडी फिक्स, दोन जणींना. कळलं? करू सुरुवात? घरी जाऊन गप्पा मारा की. रेडी? करू सुरुवात? गेम समजला? गणपती बाप्पा, चलो साईराम. रेडी माऊली? तळ्यात आल्या सगळ्या? वा वा वा. रेडी? मळ्यात. लवर खाली सोडा ते. कशा धरलाय ते घाण वाटतंय. ते सलून मधनं फोन करून सांगतील मला कसा धरलाय असं. चलो रेडी? करू सुरुवात? मळ्यात पुढे यायचंय नाही? सुधारल्या तुम्ही. आता जेवढ्या पुढे आलेत ना तेवढ्या आउट होत्या, पण एक डाव भूताचा म्हणून त्यांना चान्स. समजलं? डबल बोललं किंवा तिकडे असाल चुकीच्या ठिकाणी आला ते आउट असेल. रेडी? पुढं तळ्यात आहे, मागे मळ्यात आहे. रेडी? तळ्यात. लवरच राहिली मागे, या ना पुढं. रेडी? मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. इथून जायचं खाली असं. या इकडे छोट्या वहिनी. वा वा वा. आता मी छोट्या बहिणींकडे ह्या पडल्या तर मी जबाबदार नाहीये. ओके रेडी? तळ्यात, बरोबर, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. काय झालं?
तुम्ही तर मागे आले, मी पण.
मग मी या म्हणलं होतं का? या. हा, पुन्हा एकदा. रेडी? मळ्यात. रेडी? तळ्यात, मळ्यात, मळ्यात. आता झाले? मग जावा कडे कडे. अजून तुम्ही पण गेले ना?
मी मागे होते, तुमच्या मागे.
चला, माझ्या मागे कशाला येता? या इकडं, माझ्या मागे लय काम आहे. अ छोट्या वहिनी, अ टाटा. त्यांना टाटा म्हणायला बोलवलं होतो. रेडी? तळ्यात, बरोबर आहे. मळ्यात, बरोबर आहे. तळ्यात, बरोबर आहे. तळ्यात. हे बरोबर नाहीये. ह्या कडेकडेने बसलो. हा सर, काय इकडे मला मला झालं इकडे द्या. हा रेडी? तळ्यात म्हणजे कुठं?
मागे, पुढं, पुढं.
आणि मळ्यात म्हणजे? आणि खळ्यात म्हणजे? खाली. लक्ष द्या बरं, काय पडणार आहे. रेडी? तळ्यात.
अरे आता टापूस पलटी झाला की पुढे या. उद्या एक मॉनिटर जर असं असं ना, ते पुढे देत चाललं, काय होतं, जवळ असलं की क्लोजला त्रास होतो. रेडी? करू सुरुवात. मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. सत्यनारायण झाला तुमचा. इथून जावा, गेले तुम्ही. हा हा, मला मला जागा द्या ना तुमच्या बरोबर. करू सुरुवात. हा, तळ्यात दोन्ही पाय एकदाच टाकायच्या. मळ्यात तसं नाही, तुम्ही उडी अशी मारताय, तुमने बुलाया मैं चली आई मैं निकल गई, तसं नाही, दोन्ही पाय एकदाच टाकायचे. रेडी? मळ्यात लव्ह मॅरेज जाऊ दे तुमचं. हा येस, थोडं पलीकडे सारखं या इकडे इकडे. हा, कधी लग्न झालं तुमचं?
2 फेब्रुवारी.
2 फेब्रुवारी. कसं arrange marriage, love marriage?
Arrange marriage.
Arrange म्हणून लव्ह मॅरेजची गोष्ट सांगत होते की तुम्ही.
अरेंज मॅरेजमध्ये पण खूप प्रॉब्लेम्स आले ना म्हणून.
काय झालं होतं, कशामुळे प्रॉब्लेम केला होता? हा
नाही म्हणजे काही ना तो आवडायचं, काही नाही असं, पण फॅमिलीचं हो होतं असं.
दोघांच्या फॅमिलीचं होत, लग्न तुम्हाला करायचं, त्यांचा प्रॉब्लेम.
हो.
हा, बरं आहे ना सगळं?
हो.
कर काय सर, साहेब काय करतात?
बिझनेस आहे.
कशाचा?
व्यापारी आहेत ते, कांद्या मक्याचा बिझनेस.
बरं बरं बरं. आणि तुमचा?
माझं मी शेअर मार्केट स्टडी करते आता.
अभ्यास चालू आहे तुमचा. बरोबर, चांगले आहेत ना शेफ? करायची सुरुवात. आता तुम्हाला मी घालवतो. ओके, हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे, मी सांगितलं तुम्हाला.
बघू.
बघू. रेडी? तळ्यात चला ना पुढे. रेडी? लग्न कधी झालं? 2002 फेब्रुवारीला, आता आताच्या. आणि साहेबांचं?
सोबतच आहे.
बरं बरं बरं, लक्ष द्या बरं का. तळ्यात तिकडे इकडे इकडे. दत्तात्रय रावांच्या सौभाग्यवती गेलता मोसममध्ये, यांच्याकडे लक्ष द्या. रेडी? मळ्यात तळ्यात. अगं मारलं माझी आई. ए उड्या मारणार ज्या ज्या नसेल एक लेडीज म्हणून नाही म्हणत असेल खाली जाऊन दे. आवाज स्पष्ट ऐकू येते, चांगला साऊंड आहे, आवाज उड्या मारा ना. रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात. जाना पहचान माहित करा आवाज. काय झालं? इकडे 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 इकडे. हा मस्त मस्त. काय झालं?
तुम्ही गोळ केला.
मी गोळ नाही केला, सगळा घोळात गोळ झालेला. इकडे या, पुढे या, हा पुढे या. हा, कधी लग्न झालं?
2011.
काय प्रगती?
दोन आहेत ना.
ह्यांना विचारलं काय प्रगती म्हणत वर आहे का? अहो प्रगती काय असतं शी घाणेरडे काय बस काय? मी प्रगतीबद्दल विचारलं, घर, गाडी, बंगला असं काय सांगा ना. पोरं झाली काय प्रगती झाली का? प्रगती
ते दोन आहेत ना, ते पण प्रगती करतील. आमची पण आहे सध्या खूप चांगली प्रगती.
प्रगती आहे बघ. साहेब काय करतात साहेब? मिस्टर आणि तुम्ही त्यांच्या बँकेत कशाचं गिफ्ट आणलं का मला मग काय?
HDFC bank. शॉप. गिफ्टचं. नाही, तुम्ही देणार आहे ना आता.
बरं बरं बरं. बालपुतळे आहेत बरं काय चांगले, लक्ष ठेवा यांच्यावर. रेडी? तळ्या. हा आहे का? मग मागं कशाला गेलते? रेडी? मळ्या मळ्या. गुलाबी साडी वेणी या इकडं. रेडी? तळ्या. उड्या मारायला तुम्ही आवडते बरं का. रेडी? मळ्या तळ्या तळ्या. रेडी? तळ्या. गेलेलं पाठव पाठव राजा, घाम काढू नको माझा. या. रेडी? मळ्या. दोन्ही पाय एकदाच टाकायच्या. तळ्या. वहिनी चुकीचं टाकताय उडी, मी दाखवू का तुम्हाला? का ह्या पलटी होऊ शकतात बरं का. दोन्ही पाय एकदा नाही टाकत असेल त्यांना हात लावा, लेडीजला बोलवून खाली जावा. रेडी? मळ्या तळ्या तळ्या. सगळं हे हा ते तुळशीला तेल लावून दिवा लावून नमस्कार करते. काय म्हणले उखाणा? काय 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 नाही तेवढं उखाणा सांगा, तुम्हाला बक्षीस द्यायचंय मला. छान दिसतंय, मेकअप छान झालाय तुमचा, पुन्हा हल्ला नाही. हा तुळशीला तेल लावते. काय म्हणले तुम्ही?
नाही.
नका नाही, उखाणा उखाणा. तुम्ही तळ्यात आहेत. हा तळ्यात आहेत. हा पुढं जायचंय.
आता मळ्यात
मग मग आधी उखाणा घेऊन जावा ना. उखाणा घ्या. ते तुळशीला बंधन. हा तुळशीला बंधन, कपाळाला चंदन. तू ये वरती, मग तुला घेतो रिपीट मध्ये. रेडी? तळ्यात पुढं, मळ्यात माग. रेडी? मळ्यात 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 मळ्यात. ए तुम्ही पण उड्या मारा, तुम्ही उड्यावर लक्ष द्या, ह्यांच्याकडे लक्ष देऊ नका. रेडी? हा रेडी? मळ्यात बरोबर आहे ना? तळ्यात बरोबर आहे ना? तळ्यात रेडी? तळ्यात रेडी? मळ्यात मळ्यात.
नाही केलं. हा, काय झालं? छोडो ना छोडो अब जिंदगी ये छोडो. या या मागे. बिचारे गरीब आहे हो. रेडी? तळ्या बरोबर, मळ्या बरोबर, तळ्या मळ्या तळ्या बरोबर आहे हो. तळ्या. लाईव्ह चालू असताना शक्तिमान. रेडी? मळ्या मळ्या मळ्या. हा, तळ्या मळ्या तळ्या तळ्या. रेडी? तळ्या. रेडी? मळ्या मळ्या.